प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार सर्वांना. मी आरती हनुमंत बिराजदार, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा हालळी अ ची इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. विद्यार्थी गुणवत्ता शोध चाचणी अंतर्गत kathakathan स्पर्धेअंतर्गत शिवरायांच्या न्यायदानावर आधारित कथा सादर करीत आहे. आदर्श न्यायाधीश छत्रपती शिवराय. सन 1678 शिवराय दक्षिण दिग्विजय करून परतत होते. येताना वाटेत कर्नाटकातील बेलवाडी या गावात एक देसाई घडी होती. ती मावळ्यांना जिंकायची होती. मावळ्यांचे नेतृत्व करणारा सखुजी गायकवाड एक शूरवीर होता. झाले मोर्चा, लागली लढाई सुरू झाली. एक छोटीशी घडी जिंकायला कितीसा वेळ लागणार? मावळे लढत आहेत. घडीचा मालक धारातीर्थ पडला. आता तर नक्की जिंकल्याचा ताबा आहे. घडी पण आश्चर्य. एक दिवस गेले, 8 दिवस गेले, 15 दिवस गेले, तरीही घडी फत्तेच होत नव्हती. शेवटी शिवरायांनी सखुजीला खरमरीत निरोप पाठवला. राजे चिडले आहेत हे बघून तर सखुजीला चेवच चढला. मावळ्यांना लगेच स्फुरण आले. भयंकर रणकंदन माजले आणि घडी फत्ते झाली. तब्बल 15 दिवस लागले ही घडी जिंकायला. घडीचा मालक धारातीर्थ पडूनही कोण घडले एवढे चिवटपणे? ही घडी लढत होती एक स्त्री, सावित्री देसाई तिचे नाव. ती धारातीर्थी पडलेल्या मालकाची विधवा पत्नी. तीच लढत होती ही घडी. शिवरायांनाच तर मावळ्यांची विजयाची वार्ता समजली आणि त्यांना कधी एकदा गडीपाशी पोचवू असे झाले होते. राजे गडीपाशी पोहोचले. बघता तर काय सखुजी गायकवाड नव्हते. थोड्या वेळाने सखुजी सावित्रीला कैद करून हजर झाले. सखुजी इतक्या द्वेषात रागात होता की त्या उन्मानाच्या भरात त्याने शिवरायांनी मावळ्यांना स्त्री अवला म्हाताऱ्या रोगांनी हात न लावता त्याचे रक्षण करायचे शिवरायांनीच ताकीद दिलेला नियम तो विसरला आणि त्याचा राग इतका अनावर झाला की त्या उन्मानाच्या विजयाची भरात त्याने स्वतः जिद्दीने लढले आणि घडीच्या मालकिणीवर म्हणजे सावित्रीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. सरदारांनी मावळ्यांनी त्याला प्रतिरोध केला. एका बाईचे शील तर भ्रष्ट झालेच होते. शिवरायांनाच तर मावळ्यांची विजयाची वार्ता समजली आणि सखुजी गायकवाडच्या कुकर्माचीही. सखुजी सावित्रीच्या हाता पायात बेड्या ठोकून तिला काळकोठडीत टाकले. राजे गडीवर गेले, गादीवर स्थानापन्न झाले. त्यांनी सावित्रीला आणण्याची आज्ञा दिली. त्यांच्या बाजूला सखुजी गायकवाड छाती पुढे काढून उभा होता. सावित्रीला आणले गेली. सावित्री घंगरलेली, घाबरलेली होती. आता माझं कसं होणार? हा शिवाजी मला मारून टाकणार. हा शिवाजी मला मारून टाकणार, मग माझं बाळ अनाथ होणार. हा क्रूर शिवाजी माझ्या बाळाला सुद्धा मारून टाकणार. जर ह्याचा सेनापती एका कैद केलेल्या बाईसोबत अतिप्रसंग करू शकतो, तिच्या हाता पायात बेड्या ठोकून तिला काळकोठडीत टाकू शकतो. हा तर त्याचा राजा आहे. हा किती क्रूर असेल? सावित्रीचे विचारचक्र सुरू झाले. तिने महाराजांना आर्त साद घातली, महाराज, मला मारा, महाराज, मला मारा, पण माझ्या बाळाला मारू नका महाराज. हे तिचे करुण शब्द ऐकून राजे गहिवरले. त्यांनी ते बाळ आणण्याची आज्ञा दिली. ते बाळ आणले गेले. ते बाळ त्यांनी हातात घेतले. सावित्रीचे काळीज धडधडू लागले. तेवढ्यात शिवरायांनी आज्ञा केली की सावित्रीला बंधमुक्त करा. सावित्री पळत जाऊन महाराजांच्या पायावर पडली. महाराज, माझ्या बाळाला मारू नका महाराज. शेवटी शिवरायांनी मुखातून सावित्रीसाठी शब्द बाहेर पडले. ताईसाहेब, ताईसाहेब, कोण म्हणाला मी तुम्हाला मारणार आहे? ह्या बाळाला मारणार आहे? आता मी तुम्हाला ताई म्हटलं आहे, म्हणजे हा बाळ माझा भाचा नव्हे? मी पहिल्यांदाच भेटते माझ्या भाच्याला. त्याला काहीतरी दिलं पाहिजे. त्याच्या दूध भातासाठी ही जिंकलेली घडी त्याला देतोय. आसपासचा प्रदेश तुमच्या चोळी बांगड्यासाठी, चोळी बांगड्यासाठी. सावित्री आश्चर्याने शिवाजी राजांकडे पाहते. शिवाजी राजांनी स्मित हास्य केले. नंतर सखुजीकडे नजर वळवली. सखुजींना पाहताच त्यांच्या डोळ्यातून अंगारे बरसायला लागले. ते संतापाने थरथर कापायला लागले. हा त्यांचा रुद्र अवतार बघून सखुजी गायकवाड होरपळून गेला. ते पळत जाऊन महाराजांच्या पायावर पडला. महाराज, माफी द्यावी, महाराज, माफी द्यावी. पुन्हा असं घडणार नाही महाराज. हे त्याचे बोलणे ऐकून शिवरायांचा अधिकच नेपाळ पापड उडला. ते त्यांना क्रोधाने दूर केले, क्रोधाने दूर केले. काय केलं सखुजी? मुघली जुलमी सत्तेतून प्रजा मोकळी हवी, धर्म आणि अब्रूचे रक्षण व्हावे म्हणून आम्ही हे राष्ट्रराजाचे तोरण उभारले. तुम्ही बहिणीवर हात टाकण्याचा प्रयत्न केला? नाही सखुजी, नाही. या गुन्ह्याला क्षमा नाही. या गुन्ह्याला शिक्षा व्हायलाच हवे. शिवरायांनी आज्ञा केली की सखुजीचे हात तोडून टाका. ज्या हाताने स्पर्श स्त्रियाला स्पर्श केले ते हात तोडून टाका. हे डोळे फोडून टाका, फोडून टाका. सखुजी तेवढ्यात पुरता ढसाळला. हे सर्व काही सावित्री पाहत होती. तेवढ्यात आडस घेतलेल्या पलतोदी आले. सखुजीला पकडण्यात आले. किंकाळी पाठोपाठ त्यांचे डोळे उघडले गेले. शिवरायांनी आज्ञा केली की सखुजीला पन्हाळ्याच्या काळकोठडीत टाका. सावित्रीला बाइज्जत मुक्त केलं. ज्यांनी आपल्या सरदारांनी विजयी प्राप्त केले म्हणून त्यांचे भरभरून कौतुक केले. ज्यांचे अक्षम गुन्हा समजत्यास त्याला ताबडतोब शिक्षा ठरवण्याचा हा प्रकार अभूतपूर्व होता. हे जगाच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडत होते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.